सोमनाथ मास्तर आणि त्यांच्या शाळेमधल्या 50 मुलांची ट्रिप शेगावला न्यायची त्यांनी ठरवली होती. 50 मुले आणि 3 मॅडम व एकटेच सोमनाथ सर शेगावला निघाले होते. मुले आणि मुली जाम खुश होत्या. शेगावचा आनंदसागर बघायला मिळणार होता. जाताना त्यांना बोत्याचा घाट लागला होता. गाडी त्या घाटाच्या रस्त्याने हेलकावे घेत होती. आता घाटाचा रस्ता म्हटल्यावर त्या आठवीतल्या मुलांना उलट्या मळमळ तर होणारच, म्हणून ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि सर्वजण बसच्या खाली उतरले. ते गेरू गावच्या वेशीजवळ. सोमनाथ मास्तरांनी तिथे मस्त चहाची टपरी होती, त्याला चहाची ऑर्डर सांगितली. तो चहाच्या टपरीवाला आनंदी झाला, कारण एवढ्या सकाळी त्याला इतके गिऱ्हाईक मिळाले म्हणून. त्याने मस्त कडक असा चहा बनवला. कराळे मॅडम आणि सोमनाथ सर मस्त खुर्च्यावर बसून गप्पा मारू लागले. ST बसचा ड्रायव्हर मस्त चहा पीत पीत बिडीचे झुरके सोडत होता. बाकी मुले गप्पा मारत चहा पीत होते. त्यांना बाकीच्या 2 मॅडम समजावून सांगत होत्या. चहा पिऊन झाल्यावर सगळेजण बसमध्ये जाऊन बसले. सोमनाथ सर बिल द्यायला चहावाल्याजवळ गेले. बिल दिले आणि ते बसकडे जाऊ लागले. तेवढ्या चहावाल्यांना आवाज दिला, मास्तर कुठे चालले सहलीला? अहो दादा कुठे जाणार, शेगावला आनंदसागरला, शाळेची सहल आहे ना. सोमनाथ मास्तर उत्तरले. मुक्कामी आहे का मग? चहावाला म्हणाला. नाही हो, एवढे बजेट कुठे आमचे जिल्हा परिषद शाळेचे, रात्रीला परत जाणार. सोमनाथ मास्तर हसत म्हणाले. मास्तर या रस्त्याने रात्री 12 वाजेच्या आत या, बस ड्रायव्हरला सांगा तसे. हा रस्ता रात्री 12 वाजेपर्यंत खूप भयानक होत जातो. मागच्या महिन्यात रात्री एक कार उलटली होती, जागीच खल्लास झाले सगळे. चहावाला भय दाखवत सांगत होता. दादा बरोबर आहे तुमचं, पण एवढं काय त्यात? आता एवढा घाटाचा अवघड रस्ता आहे म्हटल्यावर अपघात होणे साहजिकच आहे, कारण रात्री नवीन ड्रायव्हरला थोडे अवघडच जाते. सोमनाथ सर विश्वास देत म्हणाले. मास्तर असं नाही, या घाटात भूतप्रेत आहे आणि गेरूचा घाट तर खूपच भयानक आहे हो. रात्रीला कुणीही माणसाच्या रूपात येऊन गाडीला हात देते आणि नंतर लय बेकार होतं. लहान पोरं आहे तुमच्यासोबत, 12च्या आत या परत या रस्त्याने. चहावाल्याचे हात हे सांगताना कापत होते. सोमनाथ मास्तर सहज म्हणाले, काही भूतबीत नसतं दादा, तुम्ही चिंता करू नका, आम्ही येऊ 12च्या आत. असे म्हणून सोमनाथ मास्तर बसमध्ये जाऊन बसले. कराळे मॅडमने हसून विचारले, काय हो सोमनाथ गुरुजी, चांगले गप्पा मारत होते चहावाल्यासोबत?
सोमनाथ सर हसून म्हणाले, काही नाही, सांगत होता की घाट खूप भयानक आहे म्हणून, भूतबीत असतात म्हणून रात्रीच्या वेळेला. आता माझ्याजवळ ही हडल बसली तर मला काय भूताची चिंता? सर तुम्ही पण ना, असे म्हणून कराळे मॅडमने सोमनाथ सरांच्या खांद्याला चिमटा घेतला. मागे मुलांच्या मस्तपैकी गाण्यांच्या भेंडा सुरू झाल्या. बस आरामात ती घाटाचा मन हेलपटणारा रस्ता कापत निघाली होती. घाटाचा रस्ता पाहून सर्वांना नवल वाटले होते. बोथ्याच्या त्या जंगलात घनदाट झाडी पाहून मुलांना नवल वाटत होते. जो तो खिडकीमधून बाहेर बघत होता. त्या बुलढाण्याच्या त्या बोथ्याच्या जंगलातल्या हिरव्यागार अशा निसर्गाचे बसमधील जो तो आनंद आपल्या डोळ्यांनी टिपत होता. कराळे मॅडम आणि सोमनाथ सर दोघांचेही लग्न झाले नव्हते, म्हणून दोघांचे सुद्धा एकमेकांना आवडीचे संकेत होतेच. ते रोडच्या बाजूला असणारे झेनियाचे फूल दिसले की कराळे मॅडम एक कटाक्ष फुलांकडे आणि दुसरा सोमनाथ सरांकडे टाकत होती. सोमनाथ सरांनी ते हेरले. त्यांनी ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगितली आणि लघुशंकेच्या निमित्ताने खाली उतरून एक झिनियाचे ते सुंदर फिकट गुलाबी असे फूल मॅडमसाठी आणले. स्मित हास्य करून कराळे मॅडमनी ते आपले केसात लावले. बाकीच्या दोन मॅडमनी घाट संपेपर्यंत दोघांनाही चिडवलं. घाटाचा रस्ता संपला आणि सरळ हायवे सुरू झाला. बस वेगाने शेगावच्या दिशेने निघाली होती. काही मुलं झोपली होती तर काही मस्तपैकी आपल्या जवळचे बिस्किटं खात होती. कराळे मॅडमने सोमनाथ सरांच्या खांद्यावर नुकतेच डोके ठेवले होते. लगेच ड्रायव्हरने कचकन ब्रेक दाबले. गाडी शेगावच्या मंदिराजवळ पोहोचली होती. सगळेजण बसच्या खाली उतरले आणि सोमनाथ सरांनी सुद्धा खाली उतरून मुलांच्या रांगा लावल्या आणि बस एका बाजूने लावण्यात आली. गजानन महाराजांचे सर्वांनी जवळपास 1.5 तासात दर्शन घेतले आणि सर्वजण बसमध्ये येऊन बसले, कारण आनंदसागर पाहण्याची इच्छा सर्वांच्या मनात उफाळून येत होती. सोमनाथ सरांनी प्रसाद घेऊन सर्वांच्या हातावर थोडा थोडा टेकवला आणि बस शेगावच्या बाहेर आनंदसागरकडे रवाना झाली. कराळे मॅडम आणि सोमनाथ सरांनी आत जाण्यासाठी तिकीट काढले आणि सर्वजण आत गेले. त्या लहान लहान मुलांच्या पोटात भुकेने कावळे ओरडू लागले. तेव्हा त्यांना तिथल्या भोजन व्यवस्थेच्या ठिकाणी नेण्यात आले. सर्वांनी दाबून जेवण केले आणि आनंदसागरात प्रवेश केला. तिथली काय ती स्वच्छता, काय ती सुंदरता, फुलांच्या बागा, झाडांची हिरवळ, कारंजे, संगमरवरी मूर्त्या, मत्स्यालय, फायबरच्या गुहा, लहान मुलांसाठी खेळण्याच्या बागा, सगळेजण हरवून गेले. जणू त्यांना वाटत होतं की आपण काही क्षणाकरता स्वर्गात आलो की काय. सगळी मुलं खेळत होती. बाकीच्या दोन मॅडम त्यांच्यावर लक्ष ठेवत होत्या. सोमनाथ सर आणि कराळे मॅडमनी सर्वांना तेथून हलवले आणि आता खऱ्या सागराकडे प्रवेश केला.
खाली पाणी होते आणि त्याच्यावर फिरण्यासाठी पूल बनवलेला होता. खाली नितळशार असे पाणी होते. त्यावर कमळे, काही छोटी जहाजे. जणू समुद्रात हे बनवले की काय असाच भास होत होता. या सर्व गोष्टी त्यांचा दिवस निघून गेला. सायंकाळी लागलेले दिवे पाहून तिथून निघायची इच्छा कोणाचीच होत नव्हती, पण नाईलाज होता. सर्वजण भरलेल्या डोळ्यांनी आनंदसागराचा निरोप घेत होते आणि आपल्या बसमध्ये येऊन बसत होते. मग नंतर मंदिराजवळ पुन्हा बस आली. शिक्षकांनी मुलांना मोफत महाप्रसादाकडे नेले. त्यांचे जेवण उरकले आणि देवाचा आशीर्वाद घेऊन ते सरळ बसमध्ये येऊन बसले. आता अंधार चांगलाच पडला होता. बस शेगावच्या बाहेर आली. परतीचा रस्ता सुरू झाला होता. बस वेगाने हायवेला लागली होती, पण अचानक थोडी बस हलली आणि रस्त्याच्या खाली गेली. सुदैवाने लवकर बस थांबवली. बाहेर अंधार दाटला होता. बसचे टायर पंक्चर झाले होते. आसपास एकही दुकान नव्हतं. टायर खालून चिरले होते. ड्रायव्हरने एका गाडीवाल्याला हात दिला आणि नवीन टायर आणायला गेला. सर्व मुले गोंधळ करत होते, पण शिक्षक लोकांनी त्यांना शांत केलं. टायर आणायला बराच उशीर झाला होता, पण काहीच हरकत नव्हती. सगळेजण गाण्याच्या भेंड्या खेळत वेळ घालवत होते. जवळपास एका तासाने ड्रायव्हर एका ऑटो टायर घेऊन आला आणि फिटिंग करून नवीन टायर बसवला गेला. सर्वांनी गजानन महाराज की जय असा गजर केला आणि बस हायवेला सुरू झाली. जवळपास रात्रीचे 9 वाजले होते. सोमनाथ सरांनी बस एका हॉटेलवर थांबवायची सांगितली होती. तिथे त्यांनी चहा घेतला, मुलांसोबत गप्पा मारल्या आणि तिथे बऱ्याच ट्रिपबद्दल बऱ्याच गोष्टी केल्या. 10 वाजता बस निघाली. हायवेचा रस्ता कापत बस निघाली होती. रात्र बरीच झाली होती. आता जंगलाचा रस्ता सुरू झाला होता. थंड हवा लागत होती. बसच्या खिडक्याही बंद झाल्या होत्या. कराळे मॅडम आणि सोमनाथ सर ड्रायव्हरच्या बाजूला येऊन बसले. मागचे सर्वजण झोपले होते. बस घाटाचा रस्ता पार करत करत डुलत डुलत परतीच्या मार्गाला निघाली होती. त्या भयान रात्री अंधार फार दाटला होता. बराच वेळ निघून गेला. त्या घाटाच्या रस्त्यावर एकही गाडी येताना किंवा जाताना दिसत नव्हती. ड्रायव्हरला जर चुकून डुलकी लागली तर बस डायरेक्ट दरीत जाऊ शकत होती. या भीतीने सोमनाथ सर आणि कराळे मॅडम त्यांच्याशी गप्पा मारत होते. बस कधी एका बाजूला तर कधी दुसऱ्या बाजूला झुकत झुकत पुढे चालली होती आणि आपला रस्ता कापत होती. कधी घाट चढत होती तर कधी उतरत होती. बाहेर बाजूला घनदाट जंगलाच्या त्या रस्त्यावर कधी ससे तर कधी लांडगे दिसत होते. त्यांना आनंदाने कराळे मॅडम आणि सोमनाथ सर बघत होते. कराळे मॅडमने सोमनाथ सरांना मोबाईलमध्ये टाईम दाखवला.
12 वाजायला 2 मिनिटे बाकी होते. सोमनाथ सरांचे लक्ष त्या पाटीवर गेले. तिथे लिहिले होते, गेरू 3 किलोमीटर. सोमनाथ सरांच्या लक्षात आले की सकाळी चहावाला काय म्हणत होता ते. बस घाटाच्या मार्गाने सावध निघाली होती. गेरूला बस पार करणार तेवढ्या ड्रायव्हरने बस थांबवली आणि तो खाली उतरून लघवीला गेला. सोमनाथ सरांच्या मनात सकाळचा विचार घोळत होता, पण त्यांनी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. ड्रायव्हरने 2 मिनिटं खाल्ले आणि त्याने वर चढून बस चालू केली. सोमनाथ सरांनी मोबाईलमध्ये बघितले. त्यांच्या कपाळावर आठी आली, कारण 12 वाजून गेले होते. गाव यायला काहीच अंतर बाकी होतं. सोमनाथ सर आणि कराळे मॅडमचे लक्ष समोर रोडकडे होते. कराळे मॅडमने बोट दाखवून सोमनाथ सरांना रस्त्यावर काय आहे ते दाखवले. त्या दोघांना धक्काच बसला. ड्रायव्हरने दोन्ही बाजूच्या काचा बंद केल्या. बसचा वेग वाढवला. सोमनाथ सर आणि कराळे मॅडम समोर काचातून बघतच राहिले. एक 5 वर्षाचा मुलगा बसच्या काही अंतरावर चालत येताना दिसला. तो मुलगा एकटाच चालत येत होता. अंगात काहीच नव्हतं, फक्त एक पांढरी चड्डी त्याने घातली होती. बसच्या हेडलाईटने त्याचे डोळे चमकत होते. सोमनाथ सर आणि कराळे मॅडमने ड्रायव्हरला बस थांबवायचे सांगितले, पण ड्रायव्हरला काहीच ऐकायला आले नाही. ड्रायव्हरने उलट आणखी वेग वाढवला आणि सरळ त्या 5 वर्षाच्या मुलाला उडवले. कराळे मॅडम जोरात ओरडल्या. सोमनाथ सरांच्या छातीत सुद्धा धडधड होत होती. कराळे मॅडमच्या ओरडण्याने बाकी 2 शिक्षिका उठल्या आणि समोर कॅबिनमध्ये आल्या. सोमनाथ सरांच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. ड्रायव्हरने त्या मुलाच्या अंगावर बस घातली होती. त्याला शिव्या हासळत सोमनाथ सर आणि कराळे मॅडम मागे आल्या. कराळे मॅडमला सोमनाथ सर समजावत होते. सर्वात मागच्या सीटवर ते आले. त्या सीटवर कोणीच नव्हतं. कराळे मॅडमने आपले डोके सरांच्या छातीवर ठेवले आणि मॅडम रडू लागल्या. अचानक शेवटच्या खिडकीवर टकटक वाजत होते. दोघांनीही घाबरून त्या खिडकीत बघितलं. दोघांची सुद्धा भीतीने गाळण उडाली, कारण खिडकीला तो 5 वर्षाचा मुलगा लटकलेला होता व तो काच उघडण्याचा प्रयत्न करत होता. कराळे मॅडमने डोळे पांढरे केले आणि त्या सीटवर बेशुद्ध झाल्या. काच बंद होती, नाहीतर तो मुलगा आत आला असता. सोमनाथ सरांना काय करावे ते समजत नव्हते, कारण त्या मुलाला तर ड्रायव्हरने उडवले होते. तो मुलगा भूत तर नसणार ना? सोमनाथ सरांची खिडकी उघडायची हिंमत होत नव्हती. बस गेरूच्या वेशीवर आली आणि तो मुलगा नाहीसा झाला. तेव्हा कुठे सोमनाथ सरांनी मोकळा श्वास घेतला आणि कराळे मॅडमला शुद्धीवर आणलं. सोमनाथ सरने गाडी थांबवायला सांगितली. बसच्या खाली उतरून त्या चहावाल्याच्या टपरीजवळ गेला.
तिथेच त्याचे घर होते. ड्रायव्हर, कराळे मॅडम आणि बाकीच्या शिक्षिकासुद्धा त्याच्या मागोमाग उतरल्या. तो टपरीवाला घाबरून उठला आणि खाटेवर बसला. त्याने ओळखले होते की त्यांच्यासोबत काहीतरी भुताटकीचा खेळ घडला होता म्हणून. तो चहावाला वयस्कर माणूस त्यांना विचारत होता. सोमनाथ सरांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्या म्हाताऱ्याच्या अंगावर भीतीने काटा आला. मास्तर, वाचले तुम्ही गजानन महाराजच्या कृपेने. ह्या घाटाचा रस्ता भयानक आहे. गेरूच्या वेशीबाहेर असे नेहमीच घडते. तो मुलगा जो आहे त्याला 5 वर्षापूर्वी एका ट्रकवाल्यानं उडवलं होतं. तेव्हापासून तो मुलगा रोज रात्री वेशीपर्यंत कोणत्याही गाडीमागे येतो. ड्रायव्हरने तुम्हाला वाचवले. त्या पोराची आत्मा वेशीबाहेर रात्री फिरत असते. मास्तर, तुम्ही आता निघा. तो म्हातारा चहावाला त्यांना जायला सांगत होता. पण तेवढ्यात बस अचानक सुरू झाली. सोमनाथ मास्तर, ड्रायव्हर, सर्व शिक्षिका तर खाली उतरल्या होत्या. मग बस सुरू कशी काय झाली? बसमध्ये 50 लहान लहान मुले होती. या भीतीने खाली उतरलेल्या सर्वांच्या मनात गोळा आला. म्हातारा म्हणाला, मास्तर, बसमध्ये लवकर चढा आणि तुमच्याजवळ गजानन माऊलीचा फोटो असेल तो कॅबिनमध्ये ठेवा. ते भूतभीत जे काही असेल ते पळून जाईल. झटकन विजेच्या वेगाने सोमनाथ सर आणि बाकीचे बसमध्ये चढले. तिथे गेल्यावर बाकीच्या शिक्षिका जोरात ओरडल्या, कारण ड्रायव्हरच्या सीटवर एक लांब मोकळे काळेभोर केस असलेली, कपडे फाटलेली बाई बसली होती आणि ती चाबी फिरवत होती आणि मोठ्याने हसत होती. म्हातारासुद्धा बसमध्ये चढला आणि त्याने त्या बाईला हात धरून खाली खेचले. ती बाई मोठ्याने ओरडली. त्या बाईला फरफटत म्हाताऱ्याने घरात नेऊन कोंडले. ड्रायव्हर आणि तिथे असलेल्या शिक्षिका भीतीने थरथर कापत होत्या. सोमनाथ सरांनी त्या म्हाताऱ्याला काय चालले ते भीतभीत विचारले. तो वयस्कर माणूस रडत रडत सांगत होता, हीच चहाची टपरी मी उडवली होती. नवसाने उशिरा का होईना मला एक मुलगा झाला. आमचा आनंद आभाळात मावत नव्हता. 60 वर्षाचा मी झालो तेव्हा कुठे बाप झालो. पोरगं 5 वर्षाचं झालं. राज्याला लघवीला गेलं आणि परत आलंच नाही. आम्ही घरात झोपलो होतो. सकाळी जाग आली तेव्हा पोरगं वेशीच्या बाहेर रक्ताच्या चिखलात पडलं होतं. ते मायच पोरगं होतं. ही माझी बायको तेव्हापासून वेडी झाली आणि राज्याला कधी कधी घराबाहेर पडते आणि आपल्या पोराच्या शोधात फिरते. माया 5 वर्षाच्या पोराची आत्मा अजूनही वेशीच्या बाहेर हिंडते, असे म्हणून तो चहावाला मोठ्याने रडू लागला.
त्याची ही दुःखद कहाणी ऐकून सर्वांच्या अंगावर काटा आला. त्या म्हाताऱ्या चहावाल्या माणसाची व्यथा ऐकून त्याला शांत करत सोमनाथ मास्तर आणि बाकीचे जड अंतकरणाने तेथून निघाले आणि बसमध्ये जाऊन बसले. बस घाट पार करून निघून गेली आणि शहरात पोहोचली. अजूनही तो चहावाला म्हातारा रस्त्यावर जाणाऱ्या अनोळखी माणसांना सावध राहायला सांगत असतो आणि आपल्या वेड्या झालेल्या बायकोला सांभाळत असतो. मित्रांनो, हा satya anubhav तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.